काकूंनी मला जेवण दिले आणि त्या आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेल्या. मी TV समोर बसून जेवण करतच होतो आणि 10च मिनिटात मला काकूंचा आवाज बाथरूममधून आला. त्या मला म्हणाल्या, अरे छोटे, मेरे कपड़े मैं टेबल पर ही भूल गई, वह थोड़ा लाके मुझे दे दो, नहीं तो देर हो जाएगी मुझे. तेव्हा मी काकूंना म्हणालो, अभी देता हूँ चाची, रुको 2 मिनिट, हात धो के आता हूँ. मी हात धुवून जेव्हा त्या कपड्यांजवळ आलो तेव्हा वरती फक्त साडी आणि ब्लाऊजच होते. पण जेव्हा मी पूर्ण कपडे उचलले तेव्हा त्यात त्यांचे आतले कपडेसुद्धा त्यांनी ठेवले होते. ते पाहून माझं डोकंच चक्रावलं, कारण अशा कपड्यांची मला पाहण्याची सवय नव्हती. हो, मला माहीत होते की या कपड्यांची गरज बायकांना भासते, पण मी त्या कपड्यांकडे एकटक नजरेनेच पाहत होतो. तेवढ्यात परत काकूंचा आवाज बाथरूममधून आला, अरे लाव जल्दी, ठंड लग रही है मुझे यहाँ. मग सगळे कपडे मी हातात गोळा करून मी बाथरूमजवळ आलो. त्याच वेळेस काकूंचा हात बाहेरच होता. मग मी त्यांच्या हातात ते कपडे दिले. त्यानंतर त्यांनी दरवाजा लावला. पण मला त्या ठिकाणाहून जाण्याची इच्छाच होत नव्हती, कारण त्या कपड्यांवर त्या कशा दिसत असाव्यात याची जी उत्कंठा माझ्या मनात वारंवार येत होती. म्हणून मी मनाला नाराज न करता त्याच ठिकाणीच बाथरूमचा दरवाजाला असणारे होल शोधू लागलो. नशिबाने ते होलही मला लवकर मिळाले. मी जेव्हा त्या होलमधून आत डुंकून पाहिले त्यावेळेस काकूंच्या पाठीकडचा भाग माझ्याकडे होता आणि त्या होलमधून काकू इतक्या सुंदर दिसत होत्या. त्याच वेळेपासून माझ्या मनात काकूंबद्दलचं आकर्षण जास्तच वाढू लागले. माझे नाव अजय. मी MScच्या पहिल्या वर्षाला शिक्षण घेत होतो. काकूंचं आणि काकांचं लव्ह मॅरेज झाले होते. काका हे पोस्टात पोस्ट मास्टर म्हणून नोकरीवर होते. ते 4 वर्षापासून पुण्यातच कामाला होते. काकाला काकू या गणपती विसर्जनमध्ये भेटल्या होत्या. ढोल वाजवता वाजवता त्यांची ओळख झाली आणि काही दिवसानंतर त्यांनी स्वतःचा लग्नाचाही ढोल वाजवला. काकू या दुसऱ्या राज्याच्या असल्याकारणाने त्यांना मराठी बोलायला थोडा त्रास होत होता, म्हणून काका त्यांच्याशी मराठीत बोलायचे आणि त्या काकांशी हिंदीत बोलायच्या. पण आता काकांनी दुसरे भाड्याचे घर घेतले होते. या ठिकाणी येऊन त्यांना 2च दिवस झाले होते आणि त्यात मी काल संध्याकाळी या ठिकाणी आलो होतो. घरात सर्वत्र सामानाचा पसारा होता. तो सामान घरात सेट करण्यामुळेच काकूंना आंघोळीसाठी आज उशीर झाला होता आणि त्यासाठीच त्यांच्या मदतीला मी या ठिकाणी आलो होतो. काकांचे हे घर 1 BHK होते आणि हॉल आणि रूम्स खूप मोठे मोठे होते. माझेही जेवण आटोपले होते, पण त्याच वेळेस काकूही तयार होऊन बाहेर आल्या होत्या.
आणि त्या मला म्हणाल्या, अरे छोटे, मैं भी खाना खा लेती हूँ, उसके बाद हम बचा हुआ सामान सेट कर देंगे. काकू स्वभावाला अगदी मनमोकळ्या होत्या. मी 10वीत असतानाच काका आणि काकूंचे लग्न झाले होते. त्यानंतर काकू आमच्या घरी एक वर्षे राहिल्या. जेव्हा काकू घरी होत्या तेव्हा त्यांचं आणि माझं फार फार छान जमायचं. आम्ही दोघंही एखाद्या मित्रमैत्रिणीसारखे एकमेकांशी वागायचो. माझा बोलण्याचाही त्यांना कधीच राग यायचा नाही. आता काकांच्या लग्नाला 4 वर्षे झाली होती. अजूनही काकूला मुलबाळ नव्हती. त्यासाठी ती भरपूर उपास करत होती. पण आज मी जे काकूंचे दृश्य बाथरूममधून पाहिले त्याचाच विचार मी मागच्या अर्ध्या तासापासून करत होतो. कारण मला अशी फिलिंग काकूंबद्दल कधीही झाली नव्हती. पण मी आता वयानेही खूप मोठा झालो होतो. काकू माझ्यासमोरच जेवणाला बसली होती आणि तिने खूप बारीक जाळीदार गाऊन घातला होता. जेव्हा जेव्हा ती जेवणासाठी हात उचलत होती तेव्हा तेव्हा तिच्या हाताच्या गॅपमधून तिच्या आतल्या पट्ट्या स्पष्ट दिसत होत्या. ते पाहिल्यामुळे माझ्या मनात वेगळी जाग व तरण निर्माण होऊ लागली होती. आता काकूंचेही जेवण झाले होते आणि त्या डायरेक्ट किचनमध्ये गेल्या. तेव्हा त्यांनी मला आवाज दिला. मग त्या मला म्हणाल्या, जो बड़ा सामान है ना छोटे, उसे पहले रख देते हैं, बाद में छोटे छोटे सामान को यही सेट कर देते हैं. मी हाईटने उंच असल्याने मला स्टूलचीच गरज नव्हती. काकू माझ्या हातात मोठे मोठे डबे देत होती आणि ते मी व्यवस्थितपणे वर ठेवत होतो. पण मी जेव्हा उभा होतो त्यावेळेस काकू या खाली बसल्या होत्या. वरून त्यांचे ते आतले कापसासारखे लागणारे मला स्पष्ट दिसत होते. माझी नजर वारंवार त्यांच्या त्याच ठिकाणी जात होती. असं वाटत होतं की आताच त्यांना माझ्या दोघा हातांनी हळूवार स्पर्श करावा. 2-3 तासांमध्ये आमची किचनची सर्व कामं झाली होती. तेव्हा काकू मला म्हणाली, अजय, तुम जो हॉल का सामान है इसे सही तरीके से सेट कर दो, फिर अपना काम हो गया. तब तक मैं बाथरूम में जाकर कपड़े धो लेती हूँ. तेव्हा मी काकूंना म्हणालो, ठीक है चाची, मैं अभी 1 घंटे में सब काम खत्म करके रख देता हूँ. मला एका तासाच्या जागेवर अर्धा तास सर्व सामान सेट करायला लागला. काकूंचेही कपडे धुवून झाले होते. त्यावर गच्चीवर कपडे टाकण्यासाठी गेल्या. पण 15-20 मिनिटांनंतर मला काहीतरी पडण्याचा आवाज वरून आला. मी धावतच गच्चीतल्या शिड्या चढू लागलो.
तेव्हाच काकू मला रस्त्यात जिन्यावरून खाली येताना दिसल्या. मी त्यांना त्याच ठिकाणी अडवले आणि विचारले, क्या हुआ चाची, आप ऐसे कैसे गिर गई? बहुत लगा होगा आपको. तेव्हा काकू मला म्हणाल्या, मैं जब ऊपर चढ़ रही थी तभी थोड़ा पानी मेरे बाल्टी से नीचे गिर गया था, मगर आते वक्त मैंने ध्यान ही नहीं दिया और उसी पानी पर मेरा पैर फिसलकर मैं नीचे गिर गई. मेरे पीठ में काफ़ी ज़ोर से लगा है, काफ़ी दर्द भी हो रहा है. तुम मुझे अपना सपोर्ट देके खड़ा करो और मुझे बेडरूम में ले चलो. मग मी काकूंचा एक हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि त्यांना त्यांच्या जागेवर उभे केले. काकूंच्या तोंडातून वारंवार ओ माँ मैं गई, काफी दर्द हो रहा है अशा त्या ओरडत होत्या. मग मी काकूंना म्हणालो, धीरज रखो चाची, मैं अभी आपको अस्पताल ले चलता हूँ, नहीं तो चाचा को फ़ोन कर देता हूँ, वह आपको अस्पताल ले जाएंगे. तेव्हा काकू मला म्हणाल्या, तुम्हारे चाचा को डिस्टर्ब मत करो, उनके ऊपर पोस्ट ऑफिस का बहुत काम होता है. तुम ऐसा करो, मुझे बेडरूम में छोड़कर तुम 2-3 मिनट के लिए बाहर चले जाओ, मैं कपड़े चेंज कर लेती हूँ, फिर तुम मेरे कमर पर यह मलम लगा देना, फिर ठीक लगेगा मुझे कुछ समय बाद. काकूंनी सांगितल्याप्रमाणे मी थोड्या वेळासाठी रूममधून बाहेर आलो. तोपर्यंत काकूंचेही कपडे चेंज झाले. त्यानंतर त्यांनी 5 मिनिटात मला आवाज दिला आणि बेडरूममध्ये बोलावले. पण अजूनही काकू गाऊनवरच होत्या आणि त्या सांगत होत्या की मला कपडे चेंज करायचे आहेत. काकू आता बेडवर पालथ्या पडल्या आणि त्यांनी माझ्या हातात पेन किलर ट्यूब दिला आणि त्या मला म्हणाल्या, अभी इसे हलके हाथों से मेरे पीठ पर लगा दो और कमर पर भी लगाना. मग मी काकूंच्या हातातून तो पेन किलर ट्यूब घेतला आणि स्वतःशीच विचार करू लागलो की काकूंचा गाऊन मी कोणत्या हिशोबाने वर करू. पण माझ्याच प्रश्नांना काकूनेही काही न बोलता उत्तर दिले. त्यांनी हळूहळू आपला गाऊन वर केला आणि तेव्हा मला कळाले की त्यांनी आत लॅगीज घातली आहे. पण काकूंच्या पाठीची सुंदरता पाहून माझं डोकंच चक्रावलं होतं. काकूंची सुंदरता मी आतून तर बाथरूमच्या दाराचा होलमधून तर पाहिली होती, पण एवढ्या जवळून जेव्हा मला पाहण्याचे भाग्य लाभले तेव्हा माझ्या डोक्यात वेगवेगळेच विचार काकूंबद्दल येऊ लागले होते. मी 10 मिनिटांपर्यंत काही न करता तसाच काकूंच्या पाठीकडे पाहत होतो. तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे अजय, अभी नहीं लगाओगे तो क्या रात को लगाओगे? तेव्हा मी काकूंना म्हणालो, मगर मुझे तुम्हारे पीठ पर हाथ लगाने का मन ही नहीं कर रहा है चाची.
दिल में डर सा लग रहा है. तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे पगले, मैं तुम्हारी चाची हूँ, कोई दूसरी औरत नहीं. मैं तुम्हें कह रही हूँ तुम लगाओ. अगर तुम्हें ज़्यादा ही डर लग रहा है मेरे पीठ पर हाथ लगाने से तो तुम मुझे अपनी दोस्त समझ लो, नहीं तो गर्लफ्रेंड समझकर मेरी पीठ पर वह मलम लगा दो. मग मी काकूंना म्हणालो, मगर चाची मैंने अभी तक किसी औरत को ऐसे हालत में कभी नहीं देखा, इसलिए मैं असमंजस में पड़ गया हूँ. मग काकू मला म्हणाल्या, तुम रहने दो, तुमसे कुछ काम नहीं होगा, मैं ऐसे ही दर्द सह लूंगी. तेव्हा मी काकूंना म्हणालो, दिखाओ, कोशिश करता हूँ चाची लगाने की. मग मी हळूहळू काकूंच्या पाठीवर तो मलम लावायला सुरुवात केली. त्या मलमामुळे काकूंना थोड्याच वेळात आराम पडला होता, कारण त्याच्या गरमीमुळे काकूंना होणारा त्रास कमी झाला होता. पण माझ्या मनातला त्रास हा जास्तच वाढला होता. काकूंच्या पाठीचा स्पर्श माझ्या पूर्ण शरीरात सडसडत होता. त्यांची ती सॉफ्ट लागणारी स्किन माझ्या हातांना एक वेगळीच ऊर्जा देत होती. मग मी मलम लावून रूममधून बाहेर आलो आणि TV चालू करून TV समोर बसून राहिलो. तो पेन किलर ट्यूब लावल्यामुळे काकूंनाही फार छान झोप लागली होती. आता संध्याकाळचे 5:30 वाजले होते. काकाही आपली ड्युटी संपवून घरी परतले होते. तरी पण काकू ह्या झोपल्याच होत्या. काकांना काकू घरात कुठं दिसत नव्हत्या म्हणून त्यांनी मला विचारले, अरे अजय, तुझी काकू काही दिसत नाहीये, कुठं बाहेर गेली आहे का? तेव्हा मी काकांना सांगितले, काका, काकू आज वर गच्चीत कपडे टाकण्यासाठी जाताना जिन्यावरून खाली पडल्या. पाठीला खूप त्रास होत होता त्यांच्या, म्हणून त्या झोपलेल्या आहेत. तेव्हा काका लागलीच काकूंना पाहण्यासाठी बेडरूममध्ये गेले आणि तेव्हा त्यांनी काकूंना उठवले. आता काकूला पहिल्यापेक्षा फारच छान वाटत होते आणि त्या काकांना म्हणाल्या, अच्छा हुआ कि घर में अजय था, नहीं तो आज मेरा दर्द से बहुत बुरा हाल हो जाता. मग थोड्याच वेळात मी पण काकूंची तब्येत विचारण्यासाठी बेडरूममध्ये आलो. अब कैसे लग रहा है चाची आपको? तेव्हा काकूंनी मला त्यांच्याजवळ बोलावले आणि त्या मला म्हणाल्या, अभी काफी अच्छा लग रहा है. त्यांनी लागलीच मग मला मिठीच मारली. त्यांच्या मिठी मारल्याने माझं अंग पूर्ण थरथरायला लागलं होतं. तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे क्या हुआ अजय, तुम्हें बुखार है क्या? तेव्हा मी काकूंना म्हणालो, नहीं चाची, मैं बिलकुल ठीक हूँ, मुझे कोई बुखार उखार नहीं है. मग काकू काकांजवळ माझी स्तुती करू लागली. अच्छा हुआ आपने अजय को यहाँ बुला लिया, मैं तो अकेले पूरे इस घर को सेट भी नहीं कर पाती.
अजय ने एक ही दिन में पूरा घर सेट कर लिया. मग मी काकांना म्हणालो, काका उद्या मी घरी निघतो, या ठिकाणची सर्व कामं व्यवस्थित झालेली आहे. तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे अजय इतने जल्दी जा रहे हो? अभी तो 2 ही दिन हुए तुम्हें यहाँ आए हुए. अब तुम्हारे कॉलेज को छुट्टियाँ भी है, कुछ और दिन रुको, हम सब मिलके घूमने जाएंगे. तेव्हा काका पण मला म्हणू लागले, हो तुझी काकू बरोबर सांगत आहे, अजून एक आठवडा थांब, त्यानंतर मी पण 5 दिवसाची सुट्टी घेणार आहे. मग आपण निघू पुण्याच्या जवळील चांगल्या ठिकाणी फिरण्यासाठी. मग मी पण काका काकूंचा मान ठेवण्यासाठी हो म्हणालो. पण काकूंना मला त्या ठिकाणी ठेवण्याचं कारण नंतर कळाले. काकू आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करू लागली होती. काकूला लागल्यामुळे काकूंनी आज रात्री फोडणीची खिचडी करण्याचे ठरवले होते. असे भरपूर दिवस झाले होते, मेसमध्येही मला ती खिचडी मिळत नव्हती, म्हणून आज माझ्या आवडीचे जेवण काकू बनविणार होत्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काकांच्या मागे पोस्ट ऑफिसमधील लोकांची कटकट असल्यामुळे ते फार दमायचे. रात्री 8:30 वाजेला जेवण झाल्यानंतर मी व काका थोडा वेळ बाहेर फिरण्यासाठी गेलो आणि तिथून 9:30 वाजेपर्यंत घरी परतलो. तेव्हा काकूंचेही घरातले आवरून त्या TV पाहत होत्या. काका घरात आल्या आल्या बाथरूममध्ये गेले आणि तोंड हात धुवून ते लागलेच झोपण्यासाठी बेडरूममध्ये गेले आणि मी काकूंजवळ बसून TV पाहू लागलो. मग मी काकूंना म्हणालो, चाची चाचा का भी थक जाते होंगे ना काम कर करके. तेव्हा काकू मला अगदी कोडवर्डमध्ये म्हणाले, वो थक कर सो जाते हैं, इसलिए तो तुम्हें यहाँ रुकवाया था. मग मी काकूंना म्हणालो, मैं कुछ समझा नहीं चाची, आप क्या कहना चाहते हो? तेव्हा काकू मला म्हणाल्या, थोड़ा 2-3 दिन निकल जाने दो, फिर अपने आप तुम्हें पता चल जाएगा. असं मला काय माहिती पडणार होते, त्याचाच विचार मी करत टीव्हीकडे पाहत होतो. मग थोड्या वेळानंतर काकूंनी मुद्दामून खुर्चीवर एक पाय वर केला. काकू माझ्या शेजारी बसल्या असल्या कारणाने मी चोरून काकूंकडे लक्ष ठेवूनच होतो आणि काकूसुद्धा अधूनमधून माझ्याचकडे पाहत होत्या. काकू मुद्दामून परत आपला गाऊन वर करून त्या स्वतःच्या पायाला गुडघेपर्यंत खाजू लागल्या होत्या. त्यांची पायांची सुंदरता पाहून माझे मनाचे असंतुलन बिघडत होते. मी तिरकस डोळ्यांनी काकूंच्या पायाकडेच पाहत होतो आणि काकूही माझ्याकडे पाहत होत्या. मग जी सिरियल काकू पाहत होत्या ती आता संपलेली होती. त्यानंतर मला वाटले की काकू आता त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला जातील, पण काकू त्याच ठिकाणी खुर्ची वळवून माझ्याकडे तोंड करून बसल्या आणि मला म्हणाल्या, अजय.
तुम बचपन में ना बहुत पतले थे, तुम्हें मेरे अलावा घर में कोई भी नहीं घुमाता था. तेव्हा मी काकूंना म्हणालो, मुझे सब याद है चाची, आपके अलावा मैं कहीं जाता ही नहीं था. मी काकूंशी बोलता बोलता माझे लक्ष जेव्हा त्यांच्याकडे गेले, त्यांनी परत आपला हात एक गाऊनमध्ये टाकला आणि त्या त्यांच्या खांद्याच्या भागावर खाजू लागल्या. मला काकूंकडे पाहून कसं तरी होत होतं, म्हणून मी खाली मान टाकून बोलू लागलो. पण जेव्हा मी वर मान केली त्यावेळेस काकूंच्या गाऊनचे सर्वच हुक उघडलेले होते. यावेळेस काकूंच्या कोणत्याच पट्ट्या मला दिसत नव्हत्या. मग माझ्या मनात डाऊट आला, यावेळेस काकूंनी त्यांच्या आतल्या भागात काहीही घातले नसावे. तेव्हा मी विचार करतच केव्हा खाली मान टाकून केव्हा काकूंकडे पाहून टाइमपास करत होतो, कारण दिवसालाही माझी झोप झाली नसल्याने मला खूप झोप येत होती. मग मी हळूच काकूंना म्हणालो, चाची मुझे अभी बहुत नींद आ रही है, आप भी सो जाओ और मुझे भी सोने दो. तेव्हा काकू मला म्हणाल्या, ठीक है, आज काफ़ी थक गए होंगे तुम, मैं तुम्हारे लिए यहाँ गादी डाल देती हूँ, तुम सो जाओ. मग काकूंनी एक गादी न टाकता दोन गाद्या टाकल्या. मला काही समजेना, मी तर एकाच गादीवर झोपणार होतो, मग ही दुसरी गादी कोणासाठी टाकली असावी? म्हणून मी काकूंना विचारले, चाची मेरे लिए एक गादी बहुत हो गई, मगर यह दूसरी गादी किसके लिए आपने डाली है? तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे अजय, किसके लिए मतलब मेरे लिए, हम दोनों ही बाहर सोएंगे, क्योंकि तुम्हारे चाचा तो अब तक ऑस्ट्रेलिया पहुंच गए होंगे सोते सोते, और मेरे पीठ पर मलहम भी लगाना है, वो कौन लगाएगा? अब घर में तुम ही जग रहे हो तो तुम ही लगाकर सो जाना, उसके बाद मैं बेडरूम में जाकर सो जाऊंगी. तेव्हा माझ्या मनाला शांतता लागली. बरं झालं, नाहीतर काकू पूर्ण रात्रभर माझ्या शेजारी झोपली असती तर मला पण कसं तरी झालं असतं. मग काकू झोपल्या आणि मला हॉलची पूर्ण लाईट बंद करायला लावली. मग माझ्या हातात त्यांनी तो पेन किलरचा ट्यूब दिला आणि त्यांच्या पाठीला लावायला सांगितले. अंधारात काकू मला अस्पष्ट दिसत होत्या, पण जेव्हा मी त्यांच्या पाठीवर हात लावला तेव्हा माझा हात वरपर्यंत गेला. त्या ठिकाणी काकूने त्यांचे कपडे घातले नव्हते, म्हणजे यावेळेस काकू पूर्ण कपडे काढून झोपल्या होत्या. 2-3 मिनिटांनंतर माझा ट्यूब लावून झाल्यानंतर मी माझ्या गादीवर येऊन पडलो, पण मला अजूनही काकू स्पष्ट दिसत नव्हत्या. आता वेळही भरपूर झाली होती आणि मलाही खूप झोप येत होती, म्हणून मी पण झोपलो होतो. पण रात्रीच्या वेळेस अचानक माझ्या अंगावर कोणाच्या तरी स्पर्श झाल्यासारखा मला वाटला. मला वाटले काकू त्यांच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेल्या असाव्यात. पण काही वेळातच मी जेव्हा उठून माझ्या जागेवर बसलो आणि बाजूला पाहिले. ज्या अवस्थेत काकूंना मी मलम लावला होता त्याच अवस्थेत काकू आताही झोपल्या होत्या. मग मी काकूंना पाहण्यासाठी हळूहळू त्यांच्याजवळ जाऊ लागलो. त्याच वेळेस काकूंनी मला घट्ट मिठीत सामावून घेतले. मला फारच भीती वाटू लागली आणि थंड घामही सुटायला लागला होता. मी काकूंपासून लांब झालो. मला फार विचित्र वाटत होतं. काकू माझ्यासोबत असं का करत आहे हे विचार करून आणि काकू त्यांच्या बेडरूममध्ये का नाही गेल्या झोपायला. मी काही वेळापर्यंत माझ्याच गादीवर न झोपता खुर्चीवर बसून राहिलो. मग थोड्याच वेळात काकू उठल्या आणि त्यांनी त्यांची गादी गोळा केली. मग त्या त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या आणि मी परत माझ्या जागेवर येऊन झोपलो. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी माझे डोळे उशिराने उघडले. मी जेव्हा उठलो होतो तेव्हा त्यावेळेस काकाही आपल्या ड्युटीसाठी निघाले होते आणि मी इकडे तिकडे पाहून काकूंना शोधत होतो, पण काकू मला काही दिसत नव्हत्या घरात. मग थोड्याच वेळात मला जिन्यावरून खाली कोणीतरी उतरतानाचा आवाज आला. मी परत माझ्या गादीवर झोपण्याचे नाटक करून चादर अंगावर टाकून झोपून राहिलो. तेव्हा काकू माझ्याजवळ येऊन मला म्हणाल्या, अरे उठो अजय, बहुत देर हो गई है, कितना सोओगे. मग मी जेव्हा चादर तोंडावरून साईडला केली तेव्हा माझ्यासमोर काकू उभ्या होत्या. काकूंनी जो गाऊन रात्रीच घातला होता तो आताही तोच गाऊन घातला होता. त्यामुळे मला कळाले होते की अजूनही काकूंची आंघोळ बाकी होती. काका सकाळी लवकर ड्युटीवर जात असल्याकारणाने काकू सकाळचा स्वयंपाक लवकरच बनवत होती. मग मी माझे अंथरूण गोळा करून खुर्चीवर येऊन टीव्ही समोर बसलो आणि तेव्हाच काकूंनी आपले कपडे परत माझ्यासमोर टेबलावर ठेवले आणि त्या आंघोळीसाठी गेल्या. कालसारखंच काकूंनी 15 मिनिटांनंतर मला परत आवाज दिला आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय सुनते हो क्या, वो मेरे कपड़े टेबल पर रखे हुए हैं, थोडा मुझे लाके दो ना. मी परत काकूंचे कपडे हातात गोळा केले आणि काकूंना देण्यासाठी बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो. यावेळेस काकूंचा हात बाहेर नव्हता. मग मी बाथरूमच्या बाहेरच उभा राहून काकूंना आवाज दिला आणि जेव्हा काकूंनी बाथरूमचा दार उघडवला तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण एवढ्या दिवसानंतर मला काकूंना अशा अवस्थेत पाहण्याची संधी मिळाली होती. मी लागलीच ते कपडे काकूंच्या अंगावर आणि त्या ठिकाणाहून निघून मी परत खुर्चीवर येऊन बसलो आणि काकूंबद्दलच विचार करू लागलो होतो. काकू असं माझ्याशी का वागत आहेत? या अगोदर त्यांनी माझ्यासोबत असे कधीच केले नव्हते. मग थोड्याच वेळात काकू बाथरूममधून बाहेर निघाल्या. मी लागलीच आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेलो. मी आत आल्यानंतर समोर काकूंचे आतले कपडे ओले होऊन नळावर टांगलेले होते. त्यांना पाहून काकूंबद्दल माझे आकर्षण अधिकच वाढू लागले होते. पण मनात भरपूर भीती दाटून येत होती. माझं एखादं चुकीचं पाऊल त्यांच्या आयुष्याला धोका ठरवायला नको, कारण लहानपणापासून काका आणि काकूंनी माझ्यावर भरपूर प्रेम केले होते. मग मी आंघोळ करून बाहेर आलो तेव्हा काकू ह्या किचनमध्ये होत्या. मी तयार होऊन हॉलमध्ये येऊन परत खुर्चीवर बसलो आणि मी माझा मोबाईल पाहू लागलो. यावेळेस काकूंनी फारच सुंदर गाऊन घातला होता. कधी कधी त्यांना मिठी मारावे असेही वाटत होते, पण नात्यांमुळे मला ते करणे शक्य होत नव्हते. काकू या किचनमध्ये बाहेर आल्या आणि डायरेक्ट त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या. त्यांनी परत मला आवाज दिला, अरे अजय, तुम अंदर आओ ना, थोडा काम है. मग मी जेव्हा काकूंच्या रूममध्ये गेलो तेव्हा काकू काल ज्या अवस्थेत लागल्यानंतर झोपल्या होत्या त्याच अवस्थेत आताही झोपल्या होत्या. आणि त्या मला म्हणाल्या, अजय थोडा मलम लगा दो, अभी ज़्यादा ही दर्द होने लगा है. मग मी काकूंच्या हातातून मलम घेतला आणि त्यांच्या पाठीवर लावू लागलो. मग मी काकूंना म्हणालो, चाची यह मलम आप अपने हाथों से भी लगा सकती हो ना, मुझे अच्छा नहीं लगता आपकी पीठ पर ऐसे बार बार लगाना, उससे मुझे अलग ही फीलिंग आती है. मी असं म्हटल्यानंतर काकू आपल्या जागेवर उठून बसल्या आणि मला म्हणाल्या, अजय तुम्हें मेरे पीठ पर हाथ लगाने से किस टाइप की फीलिंग आती है, मुझे बताओ, थोड़ा मैं भी जानना चाहती हूँ. मग मी काकूंना म्हणालो, मैं किन शब्दों में आपको बताऊँ, मुझे तो काफ़ी शर्म आ रही है. शर्माओ मत अजय, खुलकर बताओ, ऐसे समझो तुम्हारे सामने तुम्हारा दोस्त या फिर तुम्हारी गर्लफ्रेंड बैठी है. मग मी काकूंना म्हणालो, अब मैं बड़ा हो चुका हूँ चाची, ऐसे काम मुझसे मत करवाया करो, आप चाचा से ही लगा लिया करो. मग काकू मला म्हणाली, अगर अजय तुम्हारे चाचा ही सही रहते तो मैं उन्हें ही बताती, तुम्हारे चाचा से मुझे खुश रखने का काम नहीं होता और वो मुझे यह मलम क्या लगाएंगे. आज 4 साल हो गए हमारी शादी को, मगर एक बार भी चाचा ने मेरे साथ सुहागरात वाला प्यार नहीं किया है. मैं तरस जाती हूँ ऐसे प्यार पाने के लिए.
यह तो मेरी मजबूरी है कि मैं उनके साथ समय बिता रही हूँ. अगर मेरी जगह दूसरी औरत होती तो वो कब का तुम्हारे चाचा को छोड़कर चली जाती. मैं मेरे मायके भी वापस नहीं जा सकती, क्योंकि घर वालों से झगड़ा कर कर ही मैंने तुम्हारे चाचा से शादी की थी और शादी के 15 दिन बाद मुझे पता चला था कि तुम्हारे चाचा एक बहुत बड़े नपुंसक आदमी हैं. उनसे ज़िंदगी में अपनी बीबी को खुश रखने का काम नहीं होगा. यह डॉक्टर भी बता चुके हैं मुझे. इनकी वजह से ही मैं माँ नहीं बन पा रही हूँ. तुम आने से पहले जब तुम्हारे चाचा ड्यूटी पर जाते थे, तब मैं दरवाजे के सामने खड़ी होकर हर एक आदमी को प्यार भरी नज़रों से देखती रहती थी. कोई और मुझे मिल जाए और मुझे ज़िंदगी भर खुश रखे, मगर दिल में डर होने की वजह से वह काम मैं नहीं कर पा रही थी. अगर ऐसा काम करते हुए मुझे किसी ने पकड़ लिया तो बदनामी भी बहुत हो जाती. फिर जब तुम हमारी मदद करने के लिए यहाँ आए तो पहली बार में ही तुम मेरे दिलो दिमाग में छा गए. फिर मैंने सोचा, अगर घर की दीवार घर में ही गिरी तो उसका आवाज़ ज़्यादा दूर तक नहीं पहुंचता, इसलिए मैं तुम पर अपना प्यार जताने की कोशिश कर रही थी, मगर तुम भी तुम्हारे चाचा की तरह ही डरपोक निकले. मग काकूंनी लागलीच त्यांचा हात माझ्या चेहऱ्यावर फिरवला. त्यांच्या हातांच्या स्पर्शामुळे माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग लागू लागली होती. मग काकूंनी लागलीच मला मिठीत घेतले आणि त्या मला म्हणाल्या, मुझे छोड़कर मत जाओ अजय, यहीं रहकर तुम अपनी पढ़ाई भी पूरी कर लो और मुझे खुश भी रख सकते हो. मग काकूंनी वेळ वाया न घालवता लागलीच माझ्या ओठांवर ओठ टिकवले. 5-10 मिनिटांनंतर मला स्वतःहूनच माझी चुकी कळाली होती. हे असं करणं योग्य नाही, कारण त्या आपल्या आईसारख्या आहेत. मी त्वरित काकूंपासून लांब झालो. मी बाहेर येऊन विचार करू लागलो. मग मी काकांना फोन लावला आणि त्यांना सांगितले, काका, 2 दिवसावर माझ्या परीक्षेचा रिझल्ट लागणार आहे, मला गावी जावेच लागेल. मग काकांच्याही डोक्यात काकूंबद्दल शंका निर्माण झाली. तिने जबरदस्ती तर केली नसावी ना त्याच्यासोबत, म्हणून हा काल आपल्या घरी थांबणारा मुलगा आजच गावी का निघाला असणार? तेव्हा काकांनी मला गावी जाण्यासाठी हो सांगितले आणि इकडे मी माझे कपडे पॅक करू लागलो. मला असं करताना काकूंनी पाहिले आणि त्या मला म्हणाल्या, अजय, तुम कहाँ जा रहे हो मुझे छोड़कर? रुको ना और कुछ दिन मेरे साथ. मग मी काकूंना सांगितले, चाची, मैंने चाचा से बात कर ली है घर जाने की, तुम अपना और चाचा का ख्याल रखना. काकू मला पाहून रडू लागल्या होत्या आणि मला सांगू लागल्या, अजय, तुम मत जाओ, आइंदा मैं तुम्हें खुश नहीं करूँगी, सिर्फ तुम्हें देखकर ही खुश रहूँगी. मग मी काकूंचा एकही शब्द ऐकला नाही, कारण मी जर या ठिकाणी राहिलो तर काकू परत मला त्यांच्या जाळ्यात अडकवतील. मी बॅग उचलली आणि सरळ घराबाहेर निघून बस स्टँडवर येऊन पोहोचलो. मग मी काही तासांनीच घरी येऊन पोहोचलो आणि काकूंबद्दलच विचार करू लागलो. मी काकूंवर संधी साधू शकत होतो, पण माझ्या माहितीनुसार नाते जपणे हे खूप महत्त्वाचे असतात. जर मी काकांचा विचार सोडून काकूंशी प्रेम करायला लागलो असतो तर त्यांच्या नजरेत माझी किंमत शून्य झाली असती आणि मला जर अडीअडचणीत काकांची गरज भासली असती तर त्यांनी मला अजिबात मदत केली नसती. म्हणून मित्रांपेक्षा परिवार सर्वात मोठा जवळचा मित्र असतो, कारण आपण सर्व सुखदुःख एकमेकांशिवाय साध्य करत नसतो. मी घेतलेल्या निर्णयामुळे मला माझा अभिमान वाटत होता. इकडे काकू अजूनही कोणत्यातरी माणसात त्या प्रेमाची वाट त्या पाहतच होत्या, म्हणजे जे प्रेम काकांनी त्या दिवसात त्यांना कधीच दिले नव्हते. मग काका आणि काकूंनी एक सर्वात चांगला निर्णय घेतला. त्यांनी एका अनाथ आश्रमामधून लहान मुलाला दत्तक घेतले. आता काकू दिवसभर त्याच्यातच वेळ घालवत होती. नवीन मनुष्य घरात आल्यामुळे काकूंच्या डोक्यातून त्या सर्व गोष्टी निघाल्या होत्या आणि काका व काकू परत घरात आनंदाने वावरू लागले होते.